बेळगाव विधानसौद समोर सीमाभागातील यंत्रमाग व्यावसायिकांचा ठिय्या. अधिवेशनात यंत्रमाग धारकांना आमदार जोल्ले यांचा दिलासा. बेळगाव येथील हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर निपाणीसह सीमाभागातील बोरगाव, मानकापूर व परिसरातील यंत्रमाग धारकांनी थकीत व वाढीव वीज बिले कायमस्वरूपी माफ करावे या संदर्भात संतप्त यंत्रमाग व्यावसायिकांच्या सहभागाने काढलेल्या मोर्चात आमदार शशिकला जोल्ले यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून आपण तुम्हा सर्वांच्या पाठीशी सदैव आहोत, शिवाय विधानसभेत आपल्या समस्येची व्यथा मांडून येणाऱ्या थोड्याच दिवसात आपण आपली थकीत वीज बिले कायमस्वरूपी माफ करण्याचं आश्वासन देत यंत्रमाग धारकांना दिलासा दिला. शुक्रवारी दिनांक तेरा रोजी बेळगाव येथील विधानसौध समोर मानकापूर ते बेळगाव पायी चालत आलेल्या सर्व यंत्रमाग धारकांना ठिय्या आंदोलनात दिलासा देत असताना त्या दूरध्वनीवरून बोलत होत्या.
मानवाच्या मूलभूत गरजांपैकी एक असलेल्या वस्त्रोद्योग व्यवसायाला गेल्या काही वर्षापासून वाढीव वीज बिलाच्या माध्यमातून मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या वाढीव वीज बिलाने यंत्रमाग व्यवसाय धोक्यात येऊन कोट्यावधीची थकीत बिले यंत्रमाग व्यावसायिकांच्या डोईजड झाली आहेत. त्यामुळे सीमा भागातील यंत्रमाग व्यवसाय हा पूर्णतः ढासळला असून बहुतांश यंत्रमाग व्यावसायिक हे व्यवसाय बंद केल्याने कर्जबाजारी झाले आहेत. शिवाय शासनाच्या कोणत्याही सवलती यंत्रमाग धारकांना मिळत नसल्याने काही व्यावसायिकांना तर दैनंदिन रोजीरोटीचा प्रश्न उद्भवू लागलाय. याच पार्श्वभूमीवर संतप्त झालेल्या या यंत्रमाग व्यावसायिकांनी येथील हिवाळी अधिवेशनाचे औचित्य साधून आपल्या मागण्या कायमस्वरूपी मार्गी लागण्याच्या उद्देशाने सीमा भागातील मानकापूर, बोरगाव ते बेळगावपर्यंत गेल्या चार पाच दिवसापासून पायी प्रवास करत मोर्चाद्वारे अधिवेशन दरबारी सहभागी होऊन विधानसभा सौद गेट समोर ठिय्या आंदोलन मांडून संबंधित मंत्री महोदयांप्रमाणे अधिकाऱ्यांनाही निवेदन दिलं. सरकारविरोधात अनेक घोषणाबाजी करून यंत्रमाग धारक वाचला पाहिजे अशा आशयाची मागणी केली. दरम्यान निपाणी भागाच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी आपल्या गैरहजेरीत संबंधित बोरगाव नगरसेवक शरदराव जंगटे यांच्या दूरध्वनीवरून यंत्रमागधारकांशी यंत्रमागधारकांशी संपर्क करून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि लवकरच आपण शासन दरबारी पाठपुरावा करून आपल्या समस्या कायमस्वरूपी निकालात काढण्याची ग्वाही दिली.
आमच्या निपाणी भागाचे शशिकला जोल्ले मॅडम यांनी अंजनेच्या यात्रेला गेल्यामुळे त्यांना इथे येण्यासाठी जमलं नाही. त्यांच्या मार्फत आम्ही इथे येऊन तुमच्या अध्यक्षांच्या बरोबर आणि अर्जुन कुंभारांच्यावर फोनवर त्यांचं बोलणं बी करून दिलेलं आहे. आणि वहिनीने सांगितलं की तुमच्या जी मागण्या आहेत ते मागण्या आम्ही सेशनमध्ये पण रेस करतो म्हणून सांगितलेत आणि तुमच्या मागण्या सपो म्हणजे पूर्तता होईपर्यंत तुमच्या मागं ठामपणे राहून अ, ते पूर्ण करायचं आणि सरकारला कसं ते त्यांच्या नजरेस आणायचं आणि कशा पद्धतीने करायचं ते कमिशनर बरोबर आणि त्यां- तुमच्या संबंधित टेक्स्टाईल मिनिस्टर यांच्याबरोबर बी बोलतो म्हणून सांगितलं. आणि आम्ही पण आणि आमच्या क्षेत्रातली म्हणा टर्की अण्णासनी घेऊन परत एका दोन वेळा अण्णा वहिनीसनी भेटायला आलं तर भेटूया. परत आम्ही पण तुमच्या संघ कायम आहे आणि इथलं पुढं बी राहणार असं एम एल यांच्याकडनं बी सांगतो आणि आम्ही बी सगळे मिळून तुमच्या संघ आहे म्हणून एवढं सांगून मी माझं.
महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.